नमस्कार, beautiful recipes मराठीमध्ये आपल्या सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. काल ब्रेड आणला होता व या ब्रेडमधील आता फक्त दोनच ब्रेड शिल्लक राहिले होते. आता म्हटलं या दोन ब्रेडचं काय करायचं? तोपर्यंत लक्षात आलं की फ्रीजमध्ये एक अंडसुद्धा शिल्लक आहे. मग एक छान पटकन होणारी 5 मिनिटातली रेसिपी सुचली. मग फ्रीजमधलं अंड घेतलं, म्हटलं ही रेसिपी आता तुमच्यासोबतसुद्धा शेअर करूया. तर काय करायचं, इकडे गॅस चालू केला आणि एक तवा गरम करत ठेवायचं. तर तव्याऐवजी पॅनसुद्धा आपण इथे वापरू शकतो. मग एक बाऊल घेतला, म्हणजे एक मोठी वाटी घेतली आणि वाटीमध्ये हे अंड फोडून टाकायचं. आता इथे एक मला सवय आहे, अंड फोडल्यानंतर आपण जशी वाटी पुसून घेतो ना, तसं मी हे कवच पुसून घेतो, पाहिलं ना. आता यानंतर यामध्ये छोटा पाव चमचा हळद घालायची, त्यानंतर अर्धा छोटा चमचा लाल तिखट घालायचं, तसेच चवीपुरते म्हणजे छोटा पाव चमचा मीठ घालायचं व छोटा पाव चमचा गरम मसाला, त्याचसोबत थोडीशी कोथिंबीर घालायची. तर आता हे सर्व एकत्र छान फेटून घ्यायचं. तर हे पहा, चमच्याने असं व्यवस्थित त्याला चांगलं फेटायचं आहे. तर तिखटाचं जे प्रमाण आहे ते आपल्या अंदाजानुसार आपण कमी जास्त करू शकतो व गरम मसाला हे अगदी ऑप्शनल आहे. सध्या थंडी चालू आहे तर आपण थोडासा गरम मसाला नक्कीच वापरू शकतो. तर आता इथे अंड फेटून झालेलं आहे आणि तिकडे आपला तवासुद्धा गरम झालेला आहे. तर तवा गरम झाल्यानंतर अर्धी पळी म्हणजे मोठा अर्धा चमचा तेल सोडायचं. तर तेल असं सगळीकडे पसरवून सोडायचं. त्यानंतर उलातण्याने हे तेल चांगलं सगळीकडे पसरवून घ्यायचं. तर हे पहा, अशा पद्धतीने चमच्याने किंवा उलातण्याने हे तेल अगदी सगळीकडे पसरवून घ्यायचं. आता तेलसुद्धा थोडंसं गरम झालेलं आहे. तर तेल गरम झाल्यानंतर जे आपण अंड फेटून ठेवलेलं होतं ते यावरती ओतायचं आणि यानंतर हे अंड आता चमच्याने सगळीकडे पसरवून घ्यायचं. तर हे पहा, जेवढं शक्य आहे तितकं हे पसरवून घ्यायचं, म्हणजे जितकी आपल्याला हे मोठं बनवता येईल तेवढं हे मोठं बनवायचं. तर शक्यतो काय करायचं, उभट आकार द्यायचा, गोल आकार देण्यापेक्षा. म्हणजे हे असं आडवं पसरवून घ्यायचं का ते तुम्हाला आता नंतर कळेलच. तर बघितलं ना, अशा पद्धतीने पसरवून घ्यायचं. आता यानंतर काय करायचं, जे ब्रेड आपल्याकडे शिल्लक आहेत ते ब्रेड यावरती ठेवायचे. तर हे पहा, म्हणून आपल्याला हे अंड असं उभ्या आकारात पसरवून घ्यायचं, म्हणजे ब्रेड जे आहेत ते पूर्ण यामध्ये बसतात. आता यानंतर काय करायचं, जो शिल्लक राहिलेला भाग आहे या ऑमलेटचा तो असा या ब्रेडवरती ठेवायचा, म्हणजे असा दुमडून ठेवायचा आणि या उलाटण्याने थोडंसं प्रेस करायचं, म्हणजे या ब्रेडला ते चिकटलं जातं.
तर हे पहा, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांच्या आवडीची ही रेसिपी आहे आणि बनवायला तर अजिबात वेळ लागत नाही, अगदी पटकन तयार होते. आता यानंतर काय करायचं, चमच्याने या ब्रेडवरती असं तेल सोडायचं आणि चांगलं सगळीकडे पसरवून घ्यायचं. तेलाऐवजी आपण बटरसुद्धा इथे वापरू शकतो, त्यामुळे अजून छानच टेस्ट येईल. पण आता आपण शिल्लक राहिलेल्या सर्व साहित्यातून करत आहोत, त्यामुळे मी इथे तेलच वापरलेलं आहे. आता यानंतर उलातण्याने हे आपल्याला परतवून घ्यायचं आहे. तर अगदी हळूवारपणे परतवायचं. तर हे पहा, अशा पद्धतीने परतवायचं व त्यानंतर उलातण्याने या ऑमलेटला थोडंसं प्रेस करायचं, म्हणजे हे ऑमलेट ब्रेडला चांगलं चिटकून राहतं. हवं तर पुन्हा पावपळी म्हणजे मोठा पाव चमचा तेल आपण थोडंसं साईडने सोडायचं आणि ही साईड मात्र आता एकदम चांगली भाजून घ्यायची. त्यामुळे काय होतं, पाव एकदम कुरकुरीत तयार होतो. तर आता चांगलं 2 ते 3 मिनिटं भाजून घेतलेलं आहे. आता आपली रेसिपी तयार आहे, ही आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर अगदी प्लेट भरून झालेली आहे. आता यानंतर काय करायचं, याचे उभे उभे काप करून घ्यायचे. हवं तर आपण सुरीने घेऊ शकतो किंवा मी इथे उलातण्याने करणार आहे त्या पद्धतीनेच आपण उभे असे काप करून घेऊ शकतो. तर अगदी कापतानाच लक्षात येतं, वरची बाजू एकदम मऊ लुसलुशीत झालेली आहे व खाली म्हणजे बेस आहे तो एकदम कुरकुरीत तयार झालेला आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला जितके बारीक किंवा मोठे काप करायचे आहेत त्या पद्धतीने आपण हे असे काप करून घ्यायचे. आता यानंतर हवं तर आपण हे पीस अखंड असेच उचलून खाऊ शकतो, पण मी मात्र इथे अजून छोटे छोटे पीस बनवणार, कारण ते दिसायलाही सुंदर दिसतं आणि मुलांनाही ते तसंच आवडतं. तर तुम्हालाही आवडतं का पहा. तर याप्रमाणे परत सुरीने किंवा उलातण्याने याचे असे आडवे अजून 2-3 भाग करून घ्यायचे. तर खूप छान दिसतं. तर हे पहा, याच्यापेक्षा अजून छोटे नाही करायचे, दिसतं ना छान. आता यातला मी एक पीस तुम्हाला इथे उचलून दाखवते. तर हे पहा, वरून एकदम मऊ लुसलुशीत जे ऑमलेटचा भाग आहे आणि हा जो पावाचा भाग आहे तो एकदम कुरकुरीत आहे. मी तुम्हाला दाखवते. हे पहा, एकदम कुरकुरीत हा भाग झालेला आहे आणि जिथे अंड्याचं ऑमलेट आहे तो एकदम मऊ लुसलुशीत भाग आहे. तर एका साईडला एकदम स्पॉन्जी म्हणजे मऊ लुसलुशीत आणि एका साईडला कुरकुरीत अशी ही भन्नाट रेसिपी इथे तयार आहे. आणि खाताना सुद्धा मऊ लुसलुशीत आणि कुरकुरीत या दोन्हींची सुद्धा अगदी छान मजा येते. तुम्ही एकदा नक्की करून पहा. तर ही जे आहे ते आपण असंच खाऊ शकतो, अगदी छान लागतं. व अजून याची मजा दुपटीने वाढवायची असेल तर हे सॉससोबत खायचं. तर इथे मी थोडासा सॉस घेतलेला आहे आणि आता यातला एक पीस आपण खाऊन पाहूया.
वाव, मस्त, खरंच खूपच छान, खूप छान मजा येते. असंच खाल्लं तरी चालेल, सॉसमध्ये डीप केलं तर ते अजूनच छान वाटेल. तर हे पहा, अगदी भन्नाट झालेली आहे, हलकी फुलकी, कमी वेळेत होणारी मस्त अशी रेसिपी इथे तयार आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्कीच करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.